अयोध्येत राम मंदिर होत असताना इकडे नाशिकमध्येही भाविकांनी गर्दी केली आहे. राम वनवासादरम्यान नाशिकमध्ये वास्तव्याला होता असं मानलं जातं. नाशिकमधील सीता गुफा पाहायला भाविकांची गर्दी होतीये. या सीता गुफेबद्दल जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
श्री राम विराजेंगे जन्मभूमि में, सदियों का तप पूर्ण होगा, हर गांव गली से न हो।
अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जसा जसा जवळ येतोय तसा तसं नाशिक शहरामध्ये पर्यटकांची गर्दी ही श्रीरामाच्या पाऊलखुणा बघण्यासाठी वाढताना दिसते. आपण आहोत सीता गुफेजवळ. आपण बघू शकतो कधी नव्हे ती गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. सीता गुफा ज्या ठिकाणी सीता, अ, काही वर्ष राहत होती त्या ठिकाणी तिचा स्वयंपाकघर होतं, तर ते बघण्यासाठी ही गर्दी आपल्याला इथं दिसते आहे. एकूणच श्रीरामाचं जो काही उ-, सध्या गजर हा पूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये आले होते, त्यामुळे अनेक भाविक उत्सुकतेपोटी आता नाशिकमध्ये येऊ लागलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.